जालन्यातील परतूर तालुक्यातील अकोली ग्रामपंचायत अंतर्गत कोट्यावधींचा भ्रष्टाचार, ग्रामस्थांचा आरोप. भ्रष्टाचाराची चौकशी करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांचं जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषण. अजित पवार गटाचे नेते सुरेश कुमार जेथलिया यांनी घेतली उपोषणकर्त्याची भेट. वेळ पडल्यास भ्रष्टाचाराची अजित पवारांकडे तक्रार करणार, जेथलिया यांची प्रतिक्रिया. जालन्यातील परतूर तालुक्यातील अकोली ग्रामपंचायत अंतर्गत कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी ग्रामस्थांनी जालना जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. परतूर तालुक्यातील अकोली ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या विविध कामांमध्ये तब्बल पंचवीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून भ्रष्टाचार झालेल्या कामांची चौकशी होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा आक्रमक पवित्रा या ग्रामस्थांनी घेतला आहे. दरम्यान आज अजित पवार गटाचे नेते सुरेश कुमार जेथलिया यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर सुरू असलेल्या आमरण उपोषणाला भेट देऊन झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. वेळ पडली तर या भ्रष्टाचाराची तक्रार आम्ही अजित पवारांकडे करू असा इशारा अजित पवार गटाचे नेते सुरेश कुमार जेथलिया यांनी दिलाय.
एकूण तुमच्या गावामध्ये किती कोटींचा भ्रष्टाचार झाला आणि कोणत्या कोणत्या काम
आमच्या गावामध्ये अंदाजे आतापर्यंत चोवीस कोटीच्या पुढे भ्रष्टाचार झालेला आहे. आमच्या गावाची लोकसंख्या एक हजार आहे आणि एक हजार लोकसंख्येच्या गावामध्ये मागच्या पाच वर्षात पाच सहा वर्षात चोवीस ते पंचवीस कोटी रुपयाचे कामं झाले, पण गाव अजून जशाला तसंच आहे. कोणतंही काम चांगल्या पद्धतीचे झालेलं नाही, निष्क्रिय दर्जाचे कामं झालेले आहेत.
कोणते कामं झाले?
अं, पांदन रस्ते झाले तेरा, त्याच्यात काही कामं पांदन रस्त्याच्या आधीच झालेले होते, त्याच्यावर डबल कामं दाखवून पैसे उचलले. अं, पुन्हा नाला पुनर्जीवनच्या नावाखाली लाखो रुपये उचलले, एकही नाला पुनर्जीवन झालेलं नाहीये. आणि अं, सिमेंट रस्त्याचे व प्युअर ब्लॉकचे जे काम आहेत ते अतिशय निष्क्रिय दर्जाने कमी झालेले आहेत. मेजरमेंटमध्ये कामच भरत नाही, पैसे तर पूर्ण उचलून मोकळे झालेले आहेत. सदरील सरपंच असो, ग्रामसेवक, ते आदी पदाधिकारी, परत अं, भूमिगत गटार झालेलेच नाही आहेत. वैयक्तिक लाभ शेततळे तुम्ही कागदावरच आहेत, शेतकऱ्याला सुद्धा माहित नाही की माझ्या नावावर शेततळ तयार झाले म्हणून. पैसे उचलून मोकळे झाले. आता शेतकरी मागायला गेला शेततळ तर ते म्हणले तुम्ही आधीच लाभ घेतलेला आहे, म्हणून हे एक एक उघडकीस आलेलं आहे. परत अं, सिंचन विहिरी एकशे वीस ते एकशे चाळीस झालेले आहेत. पंधरा वित्त आयोगमध्ये पूर्ण कामं फुलटू उचललेले, पंधरा वित्त एकही काम आमच्या इथं झालेलं नाही. पंधरा वित्त आयोग ग्रामपंचायतमध्ये भाजपची सत्ता आहे सध्या.
सत्ता कोणाची ग्रामपंचायत?
भाजपच्या अं, आमदार साहेबाच्या जवळचे माणसं आहेत, त्याच्यामुळे त्याच्या जीवावर ते आम्ही जो आतापर्यंत एक वर्ष झालं, एक ते दीड वर्ष झालं की आम्ही वारंवार पत्र व्यवहार करतो की साहेब या कामाची चौकशी झाली पाहिजे, प्रत्येक कामाची चौकशीची मागणी केली, पण सत्तेत असल्यामुळे त्यांची कोणतीही चौकशी आतापर्यंत दीड वर्षात झालेली नाही. आमच्याकडे त्या प्रत आहेत, पहिले पत्र व्यवहार केलेले ते पूर्ण आम्ही तुम्हाला देतो मीडियासमोर.
आता तुम्हाला आश्वासन दिले, तुम्ही उठणार का मग?
नाही, आम्ही चौकशी होस तर उठणार नाही. त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. संबंधित सरपंच, रो- ग्रामसेवक, रोजगार सेवक आणि त्याच्याशी निगडीत जे जे अधिकारी आहेत त्यांनी बिल रेकॉर्ड केलं, पैसे उचलण्यात त्यांना मदत केली. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून पण त्यांनी बिल उचलून दिलं. आता टंचाईचं बिल होतं, बोडके साहेब म्हणून इथं डेप्टी इंजिनियर आहेत, त्यांना मी एक दहा दिवसाखाली पत्र दिलं की त्यांचं इथं कोणतंही काम झालेलं नाही, तरी सुद्धा त्यांनी आठ लाख चोवीस हजार असं काहीतरी बिल पूर्ण विड्रॉल करून दिलं, त्यांना उचलून दिलं एमबी रेकॉर्ड. आणि आतापर्यंत पूर्ण असा जर हिशोब लावला सगळ्या कामाचा, दलित वस्तीचे काम, दलित वस्तीच्या कामावर पंच्याण्णव पाचचं काम,
एकूण किती का किती रुपयांचा भ्रष्टाचार?
चोवीस कोटी रुपयाच्या पुढे भ्रष्टाचार आहे साहेब.
काय नाव आहे?
सिद्धेश्वर पांडुरंग सोळंके, अकोली राहणार.
तालुक्यातील अकोली जे गाव आहे त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आणि सगळे गावकरी जिल्हा परिषद समोर उपोषणाला भेट उपोषणाला बसले. तुम्ही भेट दिली, काय नेमकी भ्रष्टाचार झाला आणि काय मागणी गावकऱ्यांची?
या ठिकाणी अकोली या गावचे सरपंचाच्या विरोधात आणि ग्रामपंचायत बॉडीच्या विरोधात या ठिकाणी आज याचे सदस्य या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्या सगळ्यांचे नावं तुम्हाला सांगतोच. त्या ठिकाणी सिद्धेश्वरजी सोळंके, पंजाबराव देशमुख, भानुशेजी देशमुख, विकास खुळे, सुधाकर सोळंके व इतर सर्व सदस्य, सन्मान्य सदस्य, गावातील सर्व सन्मान्य नागरिक, की जेणेकरून आज यांनी आजच्या उपोषणाची आज आठ दिवसापूर्वीच नोटीस दिली होती जिल्हा परिषदच्या शिवोंना की अकोली ह्या गावात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी कामं न करताच पैसे उचललेले आहेत. यांनी पुराव्यासह त्या ठिकाणी सर्व दाखल केलेले आहेत. त्यांना आठ दिवसाची मुदत दिली होती की आठ दिवसाच्या आतमध्ये आम्हाला तुम्ही चौकशी करून न्याय द्या, पण त्या ठिकाणी आतापर्यंत त्या ठिकाणी कोणी चौकशीला आलेले नाही. त्यासाठी यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. कारण की भ्रष्टाचार ठीक आहे, पैसा हा जनतेचा पैसा आहे, त्या ठिकाणी गावातल्या विकासासाठी पैसा असतो. त्या ठिकाणी गावाचा तर विकास झालाच नाही, पण त्या ठिकाणी यांनी स्वतः सगळे बोगस कामं करता न कामं करताच त्या ठिकाणी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी गेलेला आहे. याची प्रत मी तुमच्याकडे दिल देतो, याची शहनिशा आपण सुद्धा करा, कारण की आपण लोकप्रतिनिधीचे आमचे तुम्ही रक्षक आहात. त्या ठिकाणी कोणी जर कोणताही लोकप्रतिनिधी काही भ्रष्टाचार किंवा चुकीच्या मार्गाने चालत असेल तर आज जे मीडिया जे आहे ते लोकशाहीचं तिचा स्तंभ आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सगळे अधिकार आहेत. म्हणून अशा काही ग्रामपंचायती असतील त्या ठिकाणी जर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असेल त्या भ्रष्टाचाराची शहनिशा करण्यासाठी आपलं सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य लागेल. आणि हे जे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत यांना पाठिंबा देण्यासाठी आणि आज मुख्य कार्यकारी अधिकारी सध्या आलेले आहेत नवीन, त्यांना सुद्धा आज भेटून त्यांना ही सगळी माहिती आम्ही त्यांना देणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं भ्रष्टाचार ग्रामपंचायतीमध्ये झाला असेल त्या ठिकाणी हे सगळे उघडकीस आले पाहिजे. म्हणून आज हे सर्वजण आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. यांच्या मागण्या त्या ठिकाणी मुख्याधिकारी, जिल्हा मुख्याधिकाऱ्यापर्यंत जाऊन किंवा कलेक्टर साहेबांपर्यंत जाऊन वेळ पडलीच तर आमचे नेते सन्माननीय अजितदादा पवार यांच्याकडे हे सगळं आम्ही त्या ठिकाणी देऊ आणि त्यांना हे झालेल्या प्रकाराबाबतीत सविस्तर सांगू. कारण की कुठं न कुठं, कारण की आपण पाहतो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात फरक फरक काय आहे.
पश्चिम महाराष्ट्रात कामं करून त्या ठिकाणी डेव्हलपमेंट आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्राचं नाव आहे. मराठवाड्यातली परिस्थिती वेगळी आहे की त्या ठिकाणी कामं न करताच पैसे उचलून घेणे म्हणून मराठवाडा मागं आहे, सगळ्याच बाबतीत पाठीमागं आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला न्याय मिळण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी यांना भेट देण्यासाठी आलेलो आहे. आपण सुद्धा आम्हाला या सगळ्या बाबतीत सहकार्य करावं ही विनंती.
गेल्या
साहेब, गा- गावामध्ये नेमकी कोणत्या योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि किती कोटींचा भ्रष्टाचार आहे?
सांगता तुम्ही? सांगा, हे सगळी सांगायचं पूर्ण ही माहितीच तुम्हाला देऊ लागलो सगळी. हा,
सर, गेल्या एवढ्या दिव- वर्षापासून इथं भ्रष्टाचार चालू आहे, मग आजच ही वेळ का आली उपोषणाला बसायची? एवढ्या दिवसानंतर आजच का बसताय उपोषणाला? इतके दिवस का नाही?
काय चाललंय आतापर्यंत सत्ता आणि ते दोन्ही सोबत होते त्या गोष्टी आहेत. आता सत्ता परिवर्तन झालेलं आहे, त्या ठिकाणी आम्ही सुद्धा सत्तेत आहोत, त्या ठिकाणी सत्तेत आहोत.
सत्तेत आहात.
राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा शिवसेनेचा पक्ष असेल किंवा हे असेल, तिघांचं मिळून आहे. पण ज्या ठिकाणी जर अशा पद्धतीनं जर भ्रष्टाचार कुठे होत असेल तर आम्हाला आवाज उचलणं गरजेचं आहे.
यापुढे देखील असं जर कुठं आढळलं, सत्तेत असताना तुम्ही विरोधात जाणार?
निश्चित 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 आमच्या बाबतीत बी कुठं काही असं घडलं तर त्या ठिकाणी निश्चित आम्ही ते, ती त्याची बी दखल घेऊ. आहे सगळीकडे असतात कार्यकर्ते, त्या ठिकाणी सगळ्यांची दखल घेऊ.
यांचं एकदा घ्या.